मेळघाटमधील अतिदुर्गम भागातील त्रिमूर्ती जंगल कामगार सहकारी संस्था मर्या जारिदा रजिस्टर नंबर आठ चार एक आठ या संस्थेची रीतसर निवडणूक सन दोन हजार सतरा ते अठरामध्ये झाली असून या संस्थेवर रीतसर अध्यक्ष म्हणून कालू धिकार राहणार बारूगव्हाण येथील रहिवासी होते. परंतु अध्यक्षांचे आजारांमुळे मृत्यू झाले. तेव्हापासून संचालक मंडळातर्फे रामजा सुभाजी जामुनकर यांना रेकॉर्डवर अध्यक्ष म्हणून दाखवत आहे. परंतु सदर एस बी I bank शाखा सेमाडोह व बँक ऑफ कॉर्पोरेटिव्ह शाखा अचलपूर येथील सदर दोन्ही बँकेत संस्थेचे खाते असून सदर रेकॉर्डवर असलेला अध्यक्ष यांचे नाव खाते न उघडता परस्पर सचिव रामदास रामजी धिकार यांनी आपल्या मित्राला जांभेकर यांना अध्यक्ष म्हणून सदर दोन्ही बँक खाते उघडले व आर्थिक व्यवहार करून संस्थेची फसवणूक करत आहेत. संस्थेच्या नावाने अध्यक्ष म्हणून बँकेच्या खात्यांवर असलेला संचालक मंडळात नसतानाही सर्व आर्थिक व्यवहार गैरकायदेशीरपणे करत आहेत असे आरोप रामजा सुभाजी जामुनकर अध्यक्ष त्रिमूर्ती जंगल कामगार सहकारी संस्था यांनी केले आहे. तरी या दोन्ही बँकेचे खाते बंद करून चौकशी करण्यात यावी व या सचिव रामदास रामजी धिकार यांच्यावर चारशे वीस अन्वये गैरमार्गाने पैशांची उचल केल्याने फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा व सचिवांची नियुक्ती रद्द करावी अशी मागणी रामजा सुभाषी जामुनकर अध्यक्ष त्रिमूर्ती जंगल कामगार सहकारी संस्था मर्या जारिदा येथील अध्यक्ष सदस्य यांच्या वतीने होत आहे. तरीही त्यांच्यावर योग्य कारवाई न झाल्यास सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अचलपूर कार्यालयासमोर आमरण उपोषणावर बसण्याचा इशारा या नागरिकांच्या वतीने देण्यात आला आहे.
मेळघाटमधील हे अतिदुर्गम भागातील त्रिमूर्ती जंगल कामगार सहकारी संस्थाचे सर्व अध्यक्ष आणि संचालक मंडळ इथे इथे आलेले आहे. त्याचं असं कारण की तेथील जे कार्यरत सचिव आहे रामदास रामजी धिकार यांनी जे निवडून आलेल्या अध्यक्षाला अध्यक्षाला न विचारपूस करता आणि बाकीचे कोणतेही प्र प्रोसिडिंगवर त्यांना विचारात न घेता आणि परस्पर त्यांनी आपला स्वतःच्या फायद्यासाठी बँकेत आपल्या मित्राला मित्राच्या नावे बँक खाते उघडून त्यांच्या नावे सदर बँके आर्थिक व्यवहार करत आहे आणि या संचालक लोकांना कोणतीही ठीक माहिती नाही आहे. त्या अनुषंगाने यांनी एक अशी तक्रार टाकलेली आहे. त्यावर येथील सहाय्यक निबंधक स आपले मुंडे साहेब हे याच्यावर कोणतीच प्रकारची कारवाई कर करण्यात शकत नाही. सदरच्या सचिवावर चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी आहे. दुसरा विषय असा की त्या स संबंधित दोन्ही बँकेचे खाते संबंधित सचिवाकडून सील करण्यात यावी आणि सचिवाला पदावरून कमी करण्यात यावे. न झाल्यास सदर सर्व संचालक मंडळ आणि अध्यक्ष ए आर ऑफिस, सहाय्यक निबंधक ए आर ऑफिस अचलपूर यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणावर बसणार आणि याची तक्रार जिल्हाधिकारी, उपसा उपसहाय्यक निबंधक अधिकारी अमरावती आणि सहाय्यक निबंधक अधिकारी अमरावती आणि जिल्हाधिकारी अमरावती यांना याची तक्रार दाखल देण्यात येईल.
पंकज साबूसह जयकुमार घिया व अजय काकडे, विदर्भ न्यूज, परतवाडा.